नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत बोपोडीमध्ये. बोपोडीतील माउंटवर्ड सोसायटी जी आहे या ठिकाणी आलेलो आहोत. या सोसायटीच्या शेजारच्या सोसायटीमध्ये भरपूर पाणी साचलेलं आहे, अजूनही ते पाणी निघालेलं नाही आहे. त्याचप्रमाणे अनेक बिल्डिंगचे ज्या लाईट्स आहेत त्या लाईट्स कालपासनं गेलेल्या आहेत, काही प्रॉब्लेम आहे या ठिकाणी. त्यासाठी आपल्या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे या ठिकाणी येत आहेत. सोसायटीतील लोकांशी भेटणे आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी ते आता या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी या सोसायटी सनशाईन सोसायटी जी आहे इथल्या सोसायटीचे सर्व सभासद आणि माउंटवर्डचे सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत.
हो ना, पण आता नेमकं बांधकामात असं झालंय ना की त्याला हे ह्याला काय करणार?
जेवढं पाणी क्लीन केलं ना.
ओके, या वेळेला हा प्रॉब्लेम एवढा वाढला की तो या ह्याच्या आधी नाही तर इथपर्यंत पाणी यायचं.
ह्यांचा मी अजून म्हणतोय त्याच्यासाठी ते बंद करणं आवश्यक आहे. पण माउंटवर्डसाठी काय करायचंय की त्यांचं एक
इथे जो प्रॉब्लेम आहे तुम्हाला तर माहिती आहे. आता हा दोन विषय आहेत.
आता आज उद्या सोडा, हा प्रश्न परमनंट. आता याला आहे ना, आपल्याला परमनंट सोल्युशन आहे.
नको नको नको.
आज कलेक्टर ऑफ सर्किट हाऊसला आपली एक महत्त्वपूर्ण बैठक झाली, ज्याच्यामध्ये आपले केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, आमचे के महाराष्ट्राचे लाडके कॅबिनेट मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि सर्व आमदार, सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली. काल जो मोठा संकट pune शहरावरती आलं होतं पुराच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये सर्व वस्त्यांमध्ये किंवा सोसायट्यांमध्ये जिथे जिथे पाणी घुसले आणि नुकसान झाले तिथं सरसकट पंचनामे करायचा निर्णय झाला आणि जे जे शासन मदत करू शकते ती मदत शासन तातडीने करेल असा सुद्धा त्याच्यामध्ये निर्णय झाला. त्याच पद्धतीने आता जर पाणी जरी ओसरलं असेल तरी साफसफाई करून घेणे, त्याच्यानंतर योग्य रिहॅबिलिटेशन लोकांची होस तोपर्यंत तिथं आरोग्याच्या बाबतीत समजा जे काही सोयीसुविधा लागतील त्या पुरवणे, त्याचबरोबर तिकडे आपल्याला जे काही लोकांना ज्या गर गरजा त्यांच्या आहेत त्या पूर्णपणे फवारणी करणे, तिकडं आरोग्यदायी वातावरण ठेवणे, अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय हे सगळे ह्या बैठकीत पार पडले. आणि माझी पुणेकरांना विनंती आहे की जरी आज पाणी उसर ओसरलं असेल तरीही पुढचा एक आठवडा दीड आठवडा आपण डोळ्यात तेल लावून आपण नीट ऑब्झर्व करत राहायला पाहिजे आणि जेव्हा जेव्हा जास्त पाऊस असेल तेव्हा बाहेर टाळणं हे शक्यतो आपण टाळलं पाहिजे.